एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करून मंत्रिमंडळात अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्री करावे. भाऊसाहेब घुगे, शिवसेना जिल्हाप्रमुख, जालना.
सोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे. नुकताच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. या निकालात भाजप शिवसेना युतीने भरघोस यश मिळवलेलं आहे आणि आता सध्या मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा चालू आहे. वरिष्ठ पा पातळीवर खलबते सुरू देखील चा- चालू आहेत. तर भाऊ, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, कोण मुख्यमंत्री होईल म्हणून?
आपण बघितलं की गेल्या दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. प्रचंड मौ बहुमतानं शिवसेना, भाजप आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा विश्वास ठेवून या राज्यामध्ये जवळपास सत्तावन्न जागा मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आमदार निवडून आले आणि चार आमदारांनी पाठिंबाही दिलेला. आता एकसष्टचे आमदार हे शिवसेनेत झाल्यामुळं आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये महायुतीने निवडणूक लढवली आणि खरं तर श्रेय हे मुख्यमंत्र्यांचे आहे. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांची खंबीर साथ त्यांना आहे. परंतु जालना जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांची मागणी आहे आणि सर्वांची इच्छा आहे की पुन्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व्हावे आणि या राज्यातील पीडित मागासलेल्या सर्व घटकांचा विकास होण्यासाठी खरं तर अत्यंत चांगल्या योजना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये राबवल्या गेल्या. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, वारकऱ्यांच्या दिंडीला मदत आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये सरसकट कर कर्जमाफी जर करायची असेल तर पुन्हा या राज्याचे सूत्र सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे दिले पाहिजे अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. आम्ही तमाम शिवसैनिकांच्या वतीने आमचीही मागणी आहे की पुन्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व्हावे आणि या रा या राज्याला पुन्हा झपाट्यानं राज्याचा विकास होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडेच पुन्हा धुरा गेले पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
महायुतीमध्ये सर्वाधिक जागा भाजपने पटकावलेली आहे, त्यामुळं साहजिकच भाजपचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत त्यांना मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा आवडतो. तर या संदर्भात आपण काय बोलाल?
साहजिकच भारतीय जनता पार्टीने या महायुतीमध्ये जास्त जागा लढवल्या, आम्ही एक्क्याऐंशी जागा लढवल्या. आमचा शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा एकाहत्तर टक्के आहे, म्हणजे जास्तीची जागा निवडून आल्या. विरोधी तुम्ही बघता उबाठा असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, त्या महाविकास आघाडीचे फक्त पन्नास आमदार निवडून आले. आम्ही एक्क्याऐंशी जागा लढलो आणि सत्तावन्न आमदार हे शिवसेनेच्या सिम्बॉलवर निवडून आले. पुन्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे नेतृत्व या राज्यानं मान्य केलेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीची जागा जरी जास्त आल्या असल्या तरी नेतृत्वाखाली ह्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या असल्यामुळं आणि तमाम लाडक्या बहिणींची तर इच्छा आहे, लाडक्या भावांची आहे आणि तमाम सर्वसामान्यांची इच्छा आहे की हा सर्वसामान्यांना हवा असा वाटणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांसाठी वर्षा निवासस्थानाचे दारे उघडून देणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचे काम करणारा मुख्यमंत्री म्हणून एक वेगळी ओळख या राज्यामध्ये नव्हे देशामध्ये मुख्यमंत्र्यांची झालेली आहे. म्हणून पुन्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब व्हावे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
जालना जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महायुतीनं विजय मिळवलेला आहे. त्यात शिवसेनेच्या दोन आणि भाजपच्या तीन जागा आहेत. तर पाच महायुतीचे आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. यापैकी कोण मंत्री होईल असं आपणास वाटतं?
साहजिकच मोठ्या फरकाने पाचही जागा या महायुतीच्या इथे निवडून आलेल्या आहे. जालन्यामध्ये सन्माननीय आमचे नेते अर्जुनराव खोतकर साहेब हे आठ वेळेस निवडणूक लढले आणि त्यांनी पाचव्यांदा हा विजय मिळवला. मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिक्याने आदरणीय खोतकर साहेबांचा विजय झाला. त्यामुळे शिवसेनेच्या कोट्यातून सन्माननीय खोतकर साहेब यांचा मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी, त्यांना मंत्रिपद जर दिलं तर या जालना जिल्ह्याचा झपाट्याने विकास जर करायचा असेल तर खोतकर साहेबांना या येणाऱ्या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय मु मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्थान दिलं पाहिजे, ही मागणी आमची आहे.
अर्जुन खोतकर यांच्यासह आणखी कोण मंत्रिपदी कोणाची वर्णी लागेल असं आपल्याला वाटते जिल्ह्यात?
साहजिकच आता मी शिवसेना जिल्हा प्रमुख असल्यामुळं मी भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाबद्दल मी सांगू इच्छित नाही, परंतु मंत्रिपद हे एक दोन मंत्रिपद जर जिल्ह्याला मिळाले महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीला जरी मिळालं तरी साहजिक आहे. माजी मंत्री सन्माननीय बबनराव लोणीकर साहेब, माजी मंत्री कॅब पाणीपुरवठा मंत्री आलेले, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, तिकडं संतोष भाऊ दानवे साहेब निवडून आलेले, इकडं आमचे आपले बदनापूरचे आमचे आमदार सन्माननीय नारायणराव कुचे साहेब आहे, दोघेही तीनदा तीनदा निवडून आल्यामुळं हा जर त्यांच्या पार्टीचा त्यांचा विषय आहे, परंतु मी शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर साहेब यांना मंत्रिमंडळात घ्यावे एवढीच मी आज मागणी करणार आहे.